नमस्कार, आपण पाहताय C B S News Marathi. पाहुयात विशेष बातमी. नाझरे ग्रामपंचायत उपसरपंचपदी सौ सुमित्रा लोहार यांची बिनविरोध निवड. नाझरे तालुका सांगोला ग्रामपंचायतच्या नूतन उपसरपंचपदी सद्गुरू संजीवा ग्रामविकास सोसायटीच्या व काँग्रेस शेकाप युतीच्या सौ सुमित्रा वैजनाथ लोहार यांची बिनविरोध निवड झाली आहे. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी के डी कदम व सरपंच सौ मंदाकिनी अण्णासो सरगर यांच्या उपस्थितीत ही निवड करण्यात आली आहे. या अगोदरच्या उपसरपंच सौ सुवर्णा राजाराम पाटील यांनी राजीनामा दिल्याने सौ लोहार यांची निवड करण्यात आली आहे. सदर प्रसंगी माजी सरपंच सौ दीपाली विजयकुमार देशमुख, सरपंच सौ मंदाकिनी सरगर यांच्या शुभहस्ते माजी उपसरपंच सौ सुवर्णा पाटील व नूतन उपसरपंच सौ सुमित्रा लोहार यांचा भव्य सत्कार करण्यात आला आहे. सदरची निवड ही आबासाहेबांच्या विचारधारणेने केली असून आमदार निवडणुकीत डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना आमदार करण्यात सर्वांचा मोठा वाटा आहे व नूतन उपसरपंच सौ सुमित्रा लोहार यांचे आम्ही कौतुक करतो व अभिनंदन करतो, असे माजी उपसभापती सुनील चौगुले, शिक्षण नेते अशोक पाटील यांनी यावेळी मत व्यक्त केलंय. यावेळी माजी उपसरपंच गणिसो काझी, शशिकांत पाटील, मधुकर अलदर, विजय घोडसे, ग्रामसदस्य डॉक्टर विजय सरगर, मधुकर ढोबळे, तंटामुक्त अध्यक्ष शिवाजी सरगर, युवा नेते संजय सरगर, पत्रकार रविराज शेटे, आनंदा सोनार, बलभीम सोनार, संभाजी निंबाळकर, नानासो सरगर, युवराज लोहार, सुरेश कांबळे, हनुमंत खंडागळे, दीपक खंडागळे, सौ ज्योती इंगळे, सौ स्वाती नवगन, सौ रोहिणी पवार, सौ रुपाली कांबळे, सौ वनिता चव्हाण, पार्वती नवगन, विद्या पवार, रुक्मिणी हरिहर, सौ अस्मिता लोहार, विनीत लोहार, ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन व आभार सोसायटी चेअरमन सुनील बनसोडे यांनी मानले.